नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचार. महावितरणेचा विद्युत खांब बनले धोकादायक, तक्रारी करूनही प्रशासनाचे दुर्लक्ष. डिकसळ गावातील इस्लामपुरा विभागात काही विद्युत खांब धोकादायक बनले आहेत. कित्येक दिवस हे खांब कोणत्याही आधाराविना असून जमिनीच्या बाजूने कललेल्याचे अवस्थेत दिसत आहेत. कोणतीही अघटित घटना घडण्यापूर्वी पूर्ण खांब महावितरण कंपनीने बदलावे किंवा सुरक्षित करावे अशी स्थानिकांची मागणी आहे. खांबाची देखभाल दुरुस्तीअभावी अनेक वीज खांब वाकले असून काही खांब धोकादायक बनले आहेत. काही कालावधीतच वीज खांबाची दुरावस्था झाल्याने निकृष्ट दर्जाचे काम आणि निधीचा अपव्यय झाल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. विद्युत खांब हे सोसाट्याच्या वाऱ्यात कोसळून तर जाणार नाहीत अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. वीज वितरण विभागाचे मात्र जास्तीत जास्त विद्युत ग्राहकांनी वीज बिलाचा भरणा करावा यावर असतो. यासोबतच जीर्ण झालेल्या, कधीही कोसळून अपघात होण्याची दाट शक्यता असणाऱ्या तसेच एका बाजूला तोल गेलेल्या विद्युत खांबाकडे लक्ष देणे गरजेचं झालं आहे. एखादा अपघात झाल्यास, एखादा जीव गेल्यास याला सर्वस्वी जबाबदार वीज वितरण विभागच राहणार का, असाही संतप्त सवाल व्यक्त होत आहे. जनसंवाद समाचार, धन्यवाद.